महाराष्ट्र नाभिक महामंडळ धुळेतर्फे लॉकडाऊन व कोरोनामुळे आत्महत्या केलेल्या सलून व पार्लर व्यावसायिकांना आर्थिक मदत मिळावी व वीज बिल माफ करण्यात यावे या आशयाचे निवेदन आज हेमंगी पाटील मॅडम उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर निवेदनात म्हटले आहे की लॉकडाऊन व कोरोनामुळे व नंतरच्या काळात भीतीच्या वातावरणामुळे सलून व पार्लर व्यावसायिक अधिक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. लॉकडाऊनमध्ये वेळोवेळी निवेदनं देऊन आर्थिक मदत सलून व्यावसायिकांना देण्यात यावी, तसेच आर्थिक संकटात सापडल्यामुळे पंधरा सलून व्यावसायिकांनी आत्महत्या केलेली असून त्यांच्या कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत द्यावी व लॉकडाऊनमधील वीज बिल माफ करण्यासंदर्भात अशा विविध विषयांवर आज सदर निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील पंचेचाळीस लाख व त्याहून अधिक असलेल्या लोकसंख्येत नाभिक समाजाच्या या मागण्यांमध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन आर्थिक मदतीचे पॅकेज द्यावे, आत्महत्या केलेल्या पंधरा सलून व्यावसायिकांना आर्थिक मदत जाहीर करावी, सलून व्यावसायिकांचे वीज बिल माफ करण्यात यावे, या विविध विषयांचे निवेदन आज जिल्हा प्रशासनास महाराष्ट्र नाभिक महामंडळातर्फे देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळ कल्याणजी दडे, धुळे जिल्हाध्यक्ष भीमराव वारुडे, बी के सूर्यवंशी, जितेंद्र बोरसे, संदीप निकम, धनराज पगारे, युवराज भाऊ वारुडे, बापूजी आहिरे, गोपाल चित्ते, भटू सूर्यवंशी, लक्ष्मण बोरसे, प्रवीण सैंदाने आदी सर्वच नाभिक दुकानदार संघटना धुळे शहर या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते.
नाभिक समाजाचा
जय असो. लाईट बिल लाईट बिल लाईट बिल
माफ झालेच पाहिजे. माफ झालेच पाहिजे. माफ झालेच पाहिजे. नाभिक समाजाचा
जय असो. लाईट बिल लाईट बिल लाईट बिल
माफ झालेच पाहिजे. माफ झालेच पाहिजे. माफ झालेच पाहिजे.
Thank you.
नाभिक समाजाला फार म्हणजे हे झालेलं आहे, खरं अडचणीत आहे. आमची विनंती आहे की आम्हाला लाईट बिल बाबतीत थोडंसं हे व्हायला पाहिजे, खरं काहीच नाही. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये आमच्या समाज बांधवांनी पंधरा लोकांनी आत्महत्या केलेली आहे, तर गव्हर्नमेंटने काहीच दिलं नाही आहे, अनुदान वगैरे काहीच दिलेलं नाही खरं. तर त्याच्यासाठी थोडीफार मदत पाहिजे आम्हाला, खरं काहीतरी काही ना काहीतरी मिळायला पाहिजे, ही आमची विनंती.
धुळे जिल्हा नाभिक दुकानदार संघटना यांच्या माध्यमाचं आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यात देण्यात आलेले आहेत सगळे पदाधिकारी.
निवेदन याच्यासाठी की गेल्या अनेक महिन्यापासून लॉकडाऊन चालू ह्या भारतामध्ये, त्याच्यात सगळ्यात जास्त पिळवणूक झालेली आहे खरं बघायला गेलं तर नाभिक समाजाची. तर गेल्या सहा महिन्यापासून जे आमच्या मागण्या आहेत की आम्हाला लाईट बिल माफ करण्यात यावा व आमचे काही बांधव आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्या पंधरा बांधवांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्या बांधवांसाठी आर्थिक नुकसान काहीच देण्यात आलेली नाही खरं बघायला गेलं भरपाई. तर आमची या गव्हर्नमेंटला एक विनंती आहे की आमच्या बांधव जे मुक्ती झालेले आहेत, आत्महत्या केलेली खरोखर की काही साधनच नाही होतं दुसऱ्या काही गोष्टीचं, तर त्यांनी आत्महत्या केलेली आहे पंधरा बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना बऱ्यापैकी काहीतरी मिळायला पाहिजे गव्हर्नमेंटकडनं, पण एक रुपयाची आत्तापर्यंत भरपाई मिळालेली नाही आहे. आणि या सात महिन्यापासून जे लाईट बिल आलेलं आहे दुकानदार बांधवांना, नाभिकांना, तर ते या महाराष्ट्रामध्ये आज आम्ही सगळ्या नाभिक दुकानदार संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या ना महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, ग्रामीण भागामध्ये, जिल्ह्यात कलेक्टर साहेबांना निवेदन, ग्रामीण भाग असेल तिथं तलाठी साहेबांना, तहसीलदारांना, या सगळ्या माध्यमचं आम्ही आज शांतते पद्धतीने निवेदन देण्याचं आम्ही संघ संघाने ठरवलेलं आहे. तर आज पण आम्ही या जिल्ह्यामध्ये दुकानदार बांधवाच्या पदाधिकारी, आमचे माजी जिल्हाध्यक्ष हे युवराज वारुडे, बापूजी आयरे आणि आम्ही सगळे पदाधिकारी या सीट मंडळ घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहे की लवकरात लवकर आमच्या समाजात न्याय कसा मिळेल याचा प्रयत्न करावा कलेक्टर साहेबांनी, ही आमची विनंती आहे. आणि आमचे पंधरा बांधवांनी जी आत्महत्या केलेली तर त्याच्यात आमचे महाराष्ट्राचे लेवल आमचे काशीद साहेब, तर यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे गव्हर्नमेंटकडे मांडणी करण्याचा, पण त्यांना बी त्या गोष्टीचा न्याय मिळायला पाहिजे आमच्या महाराष्ट्राच्या युनियनच्या अध्यक्षांना, अशी आमची विनंती. जय हिंद, जय संत सेना.